समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचं पान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान हे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी नावासारखं नाव आहे, बरोबर? पण तीन शतके उलटून गेली ही की ही अक्षरे आपल्या कानावरती पडतात, आपल्या हृदयाची स्पंदने आनंदाने आणि अभिमानाने उत्तेजित होतात. कोणती जादू आहे या तीन अक्षरांमध्ये? कोणते रसायन आहे या तीन अक्षरांमध्ये? मित्र हो, ही जादू आहे ही तीन अक्षरे धारण करणाऱ्या या उज्ज्वल व उदात्त चारित्र्याचे. हे रसायन आहे एका नैतिक व निरामय चारित्र्याचे. अशा असामान्य व्यक्तिमत्वाला माझा मानाचा मुजरा. तुम्हा मित्रांनो माहित असेल, विजयनगरचं साम्राज्य नष्ट झाल्यापासून आपली जी महाराष्ट्राची भूमी होती ती गुलामगिरीच्या अंधारात खितपत पडली होती जवळजवळ तीनशे वर्ष. आपल्या या महाराष्ट्राच्या क्षितिजावर स्वातंत्र्य सूर्य उगवला नव्हता. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि इतिहासामध्ये एक नवा अध्याय निर्माण केला. याच्यासाठी वडील शहाजीराजे यांच्याकडून त्यांना शौर्याचा वारसा मिळाला आणि माता जिजाऊ यांच्याकडून सुसंस्काराचा अलौकिक वारसा मिळाला. शिवराय जेव्हा लहान होते तेव्हा माता जिजाऊ त्यांना काय सांगायच्या बरं? महाभारतातल्या आणि रामायणातल्या शूरवीरांच्या गोष्टी सांगायच्या. आणि त्या काळी त्यांनी ऐकलं, म्हणूनच या भूमीवरती स्वराज्याच्या रूपानं शिवभारत घडलं. आजच्या या मातांनी हे शिवभारत या मुलांना सांगायला हवं, म्हणजे डॉक्टर कलाम यांच्या स्वप्नातला जो व्हिजन भारत आहे तो साकार झाल्याशिवाय राहणार नाही. शिवराय जेव्हा लहान होते तेव्हा त्यांनी तुमच्या पुस्तकामध्ये ऐकून माहित असेल की रायरेश्वराच्या शि-, शिवमंदिरामध्ये त्यांनी स्वराज्य स्थापनेची काय घेतली हो? शपथ घेतली, बरोबर? त्यावेळी ते अत्यंत कमी वयात होते. ज्या काळात आपल्याला आता काही कळत नाही तेव्हा त्या काळात त्यांनी ती शपथ घेतली आणि हे हिंदवी स्वराज्य स्थापनेची त्यांनी मावळ्यांसोबत शपथ घेतली. आणि हे कर म्हणजे त्यांनी अत्यंत कमी वयामध्ये हे धाडस केलं आणि ते धाडस काय केलं, पूर्णत्वास नेलं, म्हणजे ते स्वराज्य स्थापनेचं धाडस पूर्ण केलं. यासाठी काय केलं त्यांनी, स्वराज्यातल्या लोकांशी संवाद साधला, त्यांची परिस्थिती, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि स्वराज्याबद्दल आस्था निर्माण केली. खरोखर शिवरायांनी उभे केलेले राज्य हे कुण्या एकट्या एकट्याचे नव्हते मित्रांनो, ते संपूर्ण रयतेचे होते. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना स्थान होतं. शिवाजी राजा हा आपला राजा, शिवाजीचं कार्य हे आपलं कार्य असं त्या काळी लोकांना वाटायचं. त्यावेळी राजा रयतेची एकपट काळजी करू लागला, पण त्यामुळं रयत राजाची दसपट काळजी करू लागला. तुम्हा सगळ्यांनाच माहितीये की छत्रपती शिवाजी महाराजांना रयतेचा राजा, लोक कल्याणकारी राजा, शेतकऱ्याचा राजा म्हटलं जातं, बरोबर आहे की नाही?
हा, कारण त्या काळी त्यांनी म्हणजे ते कुणाच्या वारसा हक्कानं गादीवर बसलेले राजे नव्हते. त्यांनी आपल्या पराक्रमातून स्वराज्य निर्माण केलं. लोकांची जे भीत आहे ती बघितलं आणि दऱ्या कपारीतून राहणारे जे अन्यायाने खचलेले असे जे लोक आहेत त्याच लोकांना, सगळ्या या साध्या भोळ्या लोकांना त्यांनी एकत्र केलं आणि त्यांना आपलं मित्र बनवलं. बरोबर आहे? तर तुम्हाला माहित असेल शिवाजी कोणाला म्हणावं? माहितीये तुम्हाला शिवाजी कोणाला म्हणावं? पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी, तुम्ही पावनखिंड बघितली असेल पिक्चर, त्याच्यामध्ये होतं ना, दोन हजार शत्रूशी एकटा झुंज देतो तो कोण होता? शाबास, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी तरी लढत राहिला, त्याचं नाव तानाजी. त्याचबरोबर आठ तासात दिल्लीहून पुण्याला, आपण एसी मध्ये ट्रॅव्हल मध्ये जाऊन प्रवास करतो, पण त्यावेळी घोड्यावरून त्यांनी रपेट मारून आठ तासात दिल्लीहून आलेला तो संताजी. दीड तासात दुश्मनाच्या तंबूचा जो कळस तोडून आणलं त्याचं नाव धनाजी. आणि सध्या तुम्ही छावा चित्रपट बघितला असाल, ज्यामध्ये तुम्ही एक सीन पण आहे, वाघाशी जो जो वाघाचा जबडा फाडतो त्याचं नाव बरोबर. आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन ज्यानं स्वराज्य निर्माण केलं त्यांचंच नाव.